OBC मराठ्याची आग गावागावात लागली पाहिजे. कोणी कोणाच्या वाट्याचं घेतलं नाही पाहिजे आणि कोणी कोणाच्या वाट्याचं दिलं नाही पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मला असं वाटतं का गावागावात जाती जाती धर्मावर वाद होऊ नये. देवेंद्रजीनं कौशल्य वापरलं पाहिजे. बीजेपीनं ज्या पद्धतीनं फोडाफोडीचं राजकारण वापर केलं, जे कौशल्य वापरलं, ते या प्रश्नामध्ये का वापरत नाही? त्यांच्याकडे कमी आहे. केंद्रात तुम्ही आहे, राज्यात आहे. कायमचा वाद मिटवा ना, पण तुम्हाला लढू द्यायचा आहे. ओबीसी मराठ्याची आग गावागावात लागली पाहिजे, एकमेकाचे पाहिजे. हीच तुमची मानसिकता आहे असं वाटतं एकंदरीत. ती मानसिकता सोडून महाराष्ट्र कसा वाचल याचा सरकारनं विचार करणं महत्त्वाचं आहे. कोणी कोणाच्या वाट्याचं घेतलं नाही पाहिजे आणि कोणी कोणाच्या वाट्याचं दिलं नाही पाहिजे. मला असं वाटतं का गावागावात जाती जाती धर्मावर वाद होऊ नये. देवेंद्रजीनं कौशल्य वापरलं पाहिजे. बीजेपीनं ज्या पद्धतीनं फोडाफोडीचं राजकारण वापर केलं, जे कौशल्य वापरलं, ते या प्रश्नामध्ये का वापरत नाही? त्यांच्याकडे कमी आहे. केंद्रात तुम्ही आहे, राज्यात आहे. कायमचा वाद मिटवा ना, पण तुम्हाला लढू द्यायचा आहे. ओबीसी मराठ्याची आग गावागावात लागली पाहिजे, एकमेकाचे पाहिजे. हीच तुमची मानसिकता आहे असं वाटतं एकंदरीत. ती मानसिकता सोडून महाराष्ट्र कसा वाचल याचा सरकारनं विचार करणं महत्त्वाचं आहे. कोणी कोणाच्या वाट्याचं घेतलं नाही पाहिजे आणि कोणी कोणाच्या वाट्याचं दिलं नाही पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.